CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रीय महामार्गाच्या कामासाठी आढळगावात 3 पासून सुभान तांबोळींचे उपोषण. काम सुरू झाल्याशिवाय उपोषण मागे न घेण्याचा निर्धार. उपोषणकर्ते सुभान तांबोळी यांच्या प्रकृती खालावली. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील गावठाण हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी चे रखडलेले काम सुरू करण्यासाठी सुभान तांबोळी यांच्यासह ग्रामस्थांनी सोमवार दिनांक 16 रोजी उपोषण सुरू केले आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार कंपनीच्या प्रतिनिधींनी विनंती केल्यानंतरही प्रत्यक्ष काम सुरू झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचे सुभान तांबोळी यांनी सांगितले. रात्री उशिरापर्यंत उपोषण सुरू होते. आढळगाव ते जामखेड दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी च्या दुसऱ्या टप्प्याचं काम सुमारे 2.5 वर्षापासून सुरू आहे. काम सुरू झाल्यापासून कामाने गती घेतलीच नाही. आढळगाव ते जामखेड दरम्यान अनेक ठिकाणी काम अपूर्ण आहे. काम सुरू असताना आवश्यक सूचना फलक नसल्यामुळे अनेक वाहनांना अपघाताला सामोरे जावे लागले आहे. ठेकेदाराच्या गलथान कारभाराचा फटका बसून आढळगावातील 5 व्यक्तींना जीव गमवावा लागला आहे. आढळगाव गावठाणातील महामार्गाचे काम अपूर्ण असल्यामुळे धुळीमुळे ग्रामस्थ हैराण झाले आहेत. महामार्गालगतच्या व्यावसायिकांना अपूर्ण कामाचा मोठा फटका बसला आहे. अधिकाऱ्यांसह आमदार खासदारांचीही आंदोलकांशी चर्चा. राष्ट्रीय महामार्गाचे विभागाचे उप अभियंता अभिमन्यू जमाले, शाखा अभियंता रावसाहेब धांडोरे, कनिष्ठ अभियंता रिहाना इनामदार यांनी आंदोलकांशी चर्चा केली. खासदार निलेश लंके, आमदार विक्रम पाचपुते यांनी आंदोलकांशी चर्चा करून अपूर्ण काम सुरू करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर पाठपुरवठा करण्याचं सांगितले. खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष शरद जमदाडे, सेवा संस्थेचे अध्यक्ष गणेश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य उत्तमराव राऊत, माजी सरपंच देवराव वाकडे, सेवा संस्थेचे माजी अध्यक्ष देवराम शिंदे, दादासाहेब गव्हाणे, राजू शिंदे, सागर वाकडे, दादा गोरे, जयेश शिंदे, गणेश गाढवे, योगेश उबाळे, पाराजी गव्हाणे, बाळू शिंदे, संजय गिरमकर, विजय वाकडे, सतीश काळे, गौरव ठवाळ, अमोल डाळिंबे, संदीप बोळगे, मधुकर मेहेत्रे यांच्यासह ग्रामस्थांनी सुभान तांबोळी यांच्या आंदोलनास उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला.
हा हाय वांती करू द्या चालू. दोन तीन हाय वांती घ्या बोलून.
तुम्हाला सांगतो, काम होईल, त्यांना बोलून घेऊ द्या तुम्ही.
तुम्ही बोलून घ्या. काम चालू करू. त्यांनी चालू केलं आणि खिलवाले तुम्ही काय डोक्याला ताण करता? आणि पैसे इथं तुमच्या डोक्याला ताण नाही राहणार. अहो, इथून चालू करू, आमचं होते लोकांचं झालं, तुम्हाला काय टेन्शन? लोकांची ना काळजी करू तुम्ही. आमची केली कोणी काळजी? आम्हाला करू दे ना आम्हाला आमचं गाव, आमच्या गावातलं काम आम्ही करतो ना.
रस्त्यासाठी इतक्या दिवस नाही रस्ता बसायला पाहिजे.
तुम्ही टेन्शनच घेऊ नका. हा? कोणता तसं नाही, आपण इथं डांबरी आता आपल्याला प्लेन करावं लागणार रोड.
सांगताय तुम्हाला?
इथून आपण चालू करून छाटायला.